नमस्कार मंडळी, आपण आता गणपती शाळेतच असो साकेडी गावात आणि हो असा भाग दुसरो.
भरूची आधी.
आता आपण बघतो त्यांनी आता साचा भरूक घेतल्यानी या गणपतीचो. तर मग बघूया कसो साचा भरतात वगैरे, काय माहिती मिळतात ती.
ऐक केलोय का?
हा लागला माती काढता.
प्लेन.
भाई कागद टाका, ती दोघात एक घ्यावा.
थांब थांब, ऐक केलो आणता, पाच किलो आणता.
गेलो आणता.
आता नको ची होता इथं माती माती दे ती आता माती दे.
ललित फुल फॉर्म मध्ये.
माझ्याकडे दोन गोळे टाका.
बाबा, पाय बी कोणतरी देता का?
1, 2, 3, 4, 5, 7,
बाबू धर. हा मोठो आपण.
आता हेका सोड नाही ना आता काढल्याने त्याका, मग ती नंतर बनवतले.
नंतर बनवतो.
मग त्याचा वेगळा साचा येता काय बॉडीचा साचा?
नाही नाही, तो आपण हात आपण करायचा.
हातान?
हो, काय काय गोष्टी आपल्या करूचे लागतात, सगळ्याच साच्यात नाही येत ना. सोंड म्हणा, मुकुट असतं, मुकुट आपल्या डेकोरेटिव्ह करूचे लागतात.
अच्छा, मग ते साच्यात
प्लेन येता, ह्यो मुकुट असा ना काढलेलो.
हा.
प्लेन हा. आता तेका आपल्याक शेवटचा टोक झालर देऊ टोक म्हणजे ज्याला आपण तेका प्रभावळ म्हणतो आमच्या भाषेत.
बाजूची झालर देवची असली तर. हा.
तशा टाईपची ती प्रभावळ असते.
बाजूची.
डोकीक मुकुट लावचो येता शेवटचो.
गडबड करायची लागा तुला.
तसा.
तो आहे. प्रत्येक साच्यातली 10 10.
प्रत्येकाचे 10 10.
पूर्ण टीम कामाक लागली आता.
किती होतं?
ही लवकर
मी अनसोल्ड आहे आज.
हा.
आज मी अनसोल्ड आहे.
नाही.
गेम खेळवा कोणतरी.
आज आज लावल्याची चावीच काढून घ्यायची आणि गाडी.
आज
बिंदास घे तो, बिंदास घे, बिंदास घे गाडी, तरी मी तुला गाडी चालू करून
देशी.
हा.
कातो
मांजरा, कुत्री, कोंबडी.
पाहिजे. पेढी पण घालायची.
कसा करता?
का तो फायबरचा काम करता ना सपोर्टसाठी?
सपोर्ट.
तो मेन तो आणि सातो महत्वाचो.
निनादला करा रे फोन.
शर्टान केलो.
दिवसभर तो सांगते त्याच्यावर ट्रॅक्टरला आणि रात्री परत आमच्या बरोबर दोन दोन तीन तीन वाजे.
आतमध्ये पोकळच असतं ना मूर्ती? पूर्ण भरली तर मग झेपाचीच नाही ना?
हो नाही, हाती मूर्ती करताना ना पूर्ण भरूचीच लागते.
हाती मूर्ती तेवढी भरता माती, तरी थोडी पोकळ असता पोटा बिटा,
पूर्ण भरूची लागतं.
पोकळ म्हणजे ठेवता पार्ट असे जास्तीत जास्त पोकळी हो.
पण ते ह्याच्या दुप्पट माती लागते.
कोणी कशी करता?
कसा कशी करता?
अली तांबा चला घालता.
इल्ल कशा तुका तो कंटाळूनच नेऊ गो, म्हणजे परत येतोय म्हणायचं ना.
कशी घालता? संध्याकाळी आम्हाला जाऊया, संध्याकाळी आम्हाला जाऊया. होय?
तो कसा
आमच्या आंबा खाया.
तू माझ्या तात्याकच म्हणजे.
हे आता पूर्ण साच्यातच सुकवतले,
नाही आता काढले ना तसं लगेच काढतो तो पण चेहरा मस्त ना.
लगेच काढतले.
भरण्यावरून किती इफेक्ट आता लक्षात आला.
एखादी गोष्ट
आणि भरणे जाता ना.
कसा विषय उचलत राहा
आणि काय विषय काय माहिती, एक सारखं गणपती एकही होणार नाही.
काय रे
दादा येता ना, ये म्हणून सांग दादा.
दादा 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 काय कामाचं नाही दादा, गडी दादा.
पडाक बिडाक नाही होता ना?
गाडी येत नाही जात मंदिरात जाऊचा, मंदिरात आता परत येऊच नाही ना माझ्या बरोबर.
कंटाळलो तो पहिले बडबड केल्यान.
तू एका जागेत राहणार नाही ना तो, त्यापर्यंत त्याचा व्यायाम बंद झालो ना.
हा,
आणि आमचा खाऊ बिवचो काय विषय करू नका आता, आमचा काही एक नको हा.
कधी केलं ना त्या स्टार्टिंग कोणाच
तेच आम्ही आज तिकटानी राहू, रविवार आमचो फुकट घालून नको.
जाऊ ना तिथं त्याच्यात जाऊ ना, तिथं जा.
तरी ते 5-5 मिनिटा करतात.
तर आमचा अंदाज हा, अनुभव घ्यावा आम्ही.
हा ती काय झाला, आंघोळ करून दिली ना नंतर थांबव.
5 मिनिटं थांबून आमचा रविवार फुकट घालवतो.
हा हा, चलो भाई चलो जल्दी.
बरी आहे.
दादा दादा
दादा काय उपयोगाचो आपण दादा दादा तू फक्त दादा दादा करता दादा.
दादा नरमलो.
गाडी जातले ना.
चला लागला का ते हा हा
हो अमोल भाऊ
हळूहळू ते पायात बघ डॉक्टर.
होते काय
चल एक कोपरो पण नसतो.
हा, आता हय कोण नाही. आणि ह्या ग्राउंडचा चांगलं काल संध्याक म्हणाय ना, तर ह्या ग्राउंड हय आम्ही याची हय पडत हा.
ह्या बरा आहे. फक्त लाईटीचा प्रश्न. वरती लाईन सरकावून ठेवायची.
हो, याच्यात मासे बिशे येतात काय?
होय ना, खाली पुढे येत नाही.
हो, एका सू झाली चलताना.
शेती कोण करतच नाही वाटतं.
आता हे कोण नाही.
लोकांनी सगळी शेती सोडल्याने. नाही पण शेती नाही ना तर दुसरा काहीतरी करून ठेवू काय हो. हाय कोणीतरी काजी लावल्या ना वाटतं.
होय भाऊ, पाठी जाऊया, देवळात जाऊया.
पावसाची साथ असा आमका मस्त भारी वाटतं. पाणी देखो पाणी. काका घराकडे येत होते, त्यांका परत पाठवले नाही देवळात जाऊसाठी. डॉक्टर आणि नवाब येतात हळूहळू, पावला मोजत येतात. ही फळा कधीपासून झाडाक लागूक लागली? ही खायची फळा हो?
कर्माची फळा, कर्माची फळा.
हा? कर्माची फळा ती. हार बनवून ठेवलाय ना कोणीतरी. ही करंदाची फळा, ही करंदाची फळा आणि ती कर्माची फळा. खाई गेली कर्माची फळा,
हा, ती भोगून झालेली आहे.
ही कर्माची फळा.
हे ना बाय होय ना, ह्या लागला
दुर्गा देवी ना,
उद्या रात्री.
दुसऱ्या दिवशी धरलेला ना या.
दुसऱ्या दिवशी मग थंय ना काय केलं नाही. हय आमका रात्रीची परमिशन नाही.
रात्री यायचं ना.
कोणाकच असा म्हणजे वस्तीच्या ठिकाण नाही. हा एकच दिवस वर्षात होता देवाचा
जत्रा. हे जत्रा बित्रा असं विषय नाही.
काय नाही.
कार्यक्रम काय आहे?
होय, फक्त वर्षांचे देव येतात ते तेवढे.
फक्त ह्या देव येतात ते पिलू बघता होतो
येतो.
पुढे चला, पुढे
नांगरणी केलेली आहे कोणीतरी.
आम्ही तरी नाही, यांनीच केली आमची.
तुमची ती यांची जा.
आता ट्रॅक्टर हेच लावून गेलो आता काहीतरी. खाली असतो खाली. लय कोपऱ्यात आहे.
पुढे पण बाग केल्या ना काय कोणी?
हो.
ती समोर दिसता ती
बाग नाही, बाग नाही, ती झाडं आमची.
रान सगळा.
रान रान असं
रान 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 मुडी.
इलो इलो मंदिराकडे इलो.
महालक्ष्मी मंदिर.
महालक्ष्मी मंदिर. प्राप्त माहितीनुसार हे महालक्ष्मी मंदिर आहे.
हळू हळू.
आयला रतांब्याचा झाड खच पडलो रतांब्यांचं. कोकणी रानमेवा, दुर्लक्षित रानमेवा. काजी बघा.
लिंगायत गुरव आणि पावनादेवी गांगेश्वर गुरव असतात ते करतो. हे आमच्या जवळ गावचा म्हणजे
आता आपण नदीवर जातो. ही आपली जाणवलीची नदी. नदी पण जवळ आहे म्हणजे तुमका.
हे बघा इथं.
पाण्याचा आवाज येता. कीचड़ पिचड़ से चल रहे हैं हम लोग. आयला, लुक ॲट the flow.
या पुढे या.
व्हाळ हा काय जवळपास?
वाळ वाळ जवळ नाही, खाली आहे.
हो,
ती डायरेक्ट नदीत सोडते.
मग तुम्ही कुर्ल्यांका वगैरे जातास काय?
हो हो, आमचे भाऊ वगैरे जातात खाली. जा म्हणजे शूटिंग
खाली जाऊ भीती वाटता, बाकी काय.
नाही, ह्या इथपर्यंत जावा, पुढे जाऊ नको पाणी.
पाय
त्याच्यामुळे तुमका पूर्ण ह्या मिळते.
ओ my God, एकदम चिंचोळी वाट. नदी फुल फोर्समध्ये आहे, त्याच्यामुळे आपण काय पुढे जाऊ शकत नाही. मस्त.
ह्या पुढे जाऊया अजून.
म्हणून मी सारखं गावात पळतोय. पावसात ही मजा असता आणि उन्हाळ्यात शेतीची कामं.
आता आपण तसे येईल तो वाढू आमचं.
अच्छा, हाय ढोरा असतात असत म्हशी बिशी तुमचे?
ना ना, गाय आणि बैल.
अच्छा, पण पहिल्यासारखी नाही हो आता कोणाकडे ढोरा. पहिले आमच्या घरातच किती असायची, गाडीचे बैल वेगळे, जोताचे वेगळे, म्हशी. कोणीतरी काजीची बाग केल्या ना तुमचीच आहे?
आमची
असं बघितल्यावर जरा बरा वाटतं. हे काय बावडी हा काय नदीच्याच पाण्यावर
नदीच्या
मोटर वाटतं आहे तुमची. आपण आता वरच्या साईड केलं.
ना तुमका व्ह्यू मिळतो बरोबर. जास्त पुढे जाऊ नका.
नाही, जास्त पुढे गेलोय का डायरेक्ट फणसवाडीत. कणकवली रेल्वे स्टेशनच्या आधी जी नदी लागतात ती ही गर्द झाडी पलीकडे. साकेडीच गाव ना पलीकडे पण?
एक एक मिनिट हा. पलीकडे करंजे आणि साकडे इथपर्यंत.
अच्छा, हे करंजे गाव. त्या दिवशी आम्ही कुर्लेंका गेलो होता.
हो हो, पाठव.
पलीकडे करंजे गाव आणि हा साकेडी गाव. भारी वाटतं, भारी. उन्हाळ्यात पूर्ण खाली असतली नदी.
उन्हाळ्यात खाली.
मग तुमका बावडेक वगैरे पाणी चांगलं असतलं आहे.
हो.
कडक.
खरा कोकण जा असा तर कणकवली कनेडी बाजारपेठ त्यांच्यापेक्षा 10-12 किलोमीटर लांबवरच दिसतं. बाजाराच्या दिशेने गेलो आपण काय झाला सगळा शहर चालू. सायले हे पण तुम्हीच लावलात सायले? हे कसले स्टंप घेऊन लावलात का रोपा?
सायले सायले होते बांबू.
अच्छा, हे कायचे बोरबेट का माणगा?
मांगा इकडे होते लावलेले.
आमका सायल्यांमध्ये आम्ही फसलो शेतात.
हा, हे बाबाने लावलेले का
हो, 15-20 वर्ष झाली पण काय नाही हो. तुम्ही गेलात कधी खाली?
तुमच्याकडे?
हो,
ना खाली नाही.
मी आता या वर्षी 200 बांबूंची ऑर्डर दिलंय.
हा लावणार.
होय.
वा.
तर आता आम्ही निघतो घराक जाऊ. तवसर तुमची रजा घेतय आणि मी चाललाय.